वधूवर सूचक केंद्राची माहिती देत असताना असे स्पष्ट करण्यात आले की सर्व जाती धर्मातील वधूवरांना त्यांच्या पद्धतीनुसार स्वयंवर घडवून आणण्यात या केंद्राचा महत्त्वाचा वाटा आहे. नवनिर्वाचित वधूवरांचे बायोडाटे व पात्र परिचय तयार करून त्यांना योग्य मार्गदर्शन केले जाते. यासाठी केंद्रात नोंदणी प्रक्रिया सुरू आहे, ज्यामध्ये इच्छुकांनी सहभाग घ्यावा. मराठी लोकसंस्कृती बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष ज्ञानेश्वर वाघमारे यांनी या उपक्रमाची माहिती दिली. संस्थेच्या वतीने समाजातील विविध घटकांमध्ये विवाह जुळवून देण्याचे कार्य राबवले जाते. तसेच उपेक्षित कलाकारांना सहाय्य व पाठबळ देण्याचाही प्रयत्न केला जातो. संस्थेच्या इतर पदाधिकाऱ्यांमध्ये अध्यक्ष विश्वासराव कांबळे, उपाध्यक्ष त्र्यंबक सायळे, खजिनदार ज्ञानेश्वर वाघमारे, सचिव तेजश्री कांबळे व इतर सदस्यांचा समावेश आहे. या माध्यमातून समाजसेवेचा व विवाह जुळणीचा हेतू साधला जात आहे. इच्छुकांनी केंद्रात नोंदणी करून आपले सुखी वैवाहिक जीवन घडावे अशी विनंती करण्यात आली आहे. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
ज्ञानेश्वर सुखदेव वाघमारे, मराठी लोकसंस्कृती संस्था धामणगाव एस एम बी टी. आम्ही यांच्या माध्यमातून, संस्थेच्या माध्यमातून लोककलावंत लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही शासन दरबारी सतत मार्गदर्शन भांडत असतो आणि लोककलावंतांचे प्रश्न सोडवत असतो. कोणाच्या मानधनाचा प्रश्न असेल, कोणाचा शासकीय दवाखान्याचा प्रश्न असेल, तरी आम्ही त्यांचे सर्व प्रकारचे प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न करत आहे आणि कलावंतांना योग्य तो न्याय देण्याचे काम आमच्या संस्थेमार्फत करत आहे. मराठी लोकसांस्कृतिक संस्था यांच्या माध्यमातून आम्ही सर्व कर्मचारी कलावंतांचे प्रश्न सोडवण्याचे काम करत आहेत. कलावंतांचे सर्व प्रश्न शासन दरबारी मांडण्याचे काम विश्वासजी कांबळे साहेब तसेच नंदाताई पुणेकर, सुनीता वाघमारे यांच्या मार्गदर्शन.